पहा बरं का, आवाज येतोय म्हणून घराच्या बाहेर आले पटकन मी ताट घेऊन दळण करायला. हे पहा ताट. हा तर काळून त्याच्या दोन मैत्रिणी माझा दळणाचा सगळा सत्यानाश करायला लागलेत. हा आगाव कुठले. काळू इकडे ये, काळू इकडे ये, ये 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 इकडं. खायचंय तुला खाऊ? ये ये धर काळू, धर काळू धर. आता बघा, काळू या, काळू या, य य य, खायचंय, य य. पहा, एक मिनिट दळण ठेवून जायची सोय नाही, लगेच तुटून पडतो दळणावरती, आहे की नाही? आगाव कोण आगावे? हां तू तू तुलाच म्हणते आगावे, एक नंबर आगावे. आवाज दिला मी की लगेच आलाच पाहिजे. हां सांगतो, कॉक कॉक करून सांगतो, इथं आहे मी. कुठं आहे काळू? हो माहिती आहे, माहिती आहे, इथंच आहेस तू, ये.